मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुशीला आता चित्राला खूप दागिने घालते आणि म्हणते की हे सर्व तुझ्यासाठी. चित्रा आता खूपच खुश होते. पिंकीला खूप टेन्शन आलेलं असतं, काय करावं तिला सुचत नाही. ते सुरेखा किचनमध्ये जाते आणि चहा बनवत असते आणि सुशीलाकडे सारखी पाहत असते. हा सुशीला आता चित्राला अजून एक भला मोठा दागिना घालते आणि म्हणते हा कसा आहे? तेव्हा हे सर्व माझ्यासाठी का असं ती विचारते. सुशीला म्हणते हे सर्व तुझ्यासाठीच. त्यावेळी आता सत्या म्हणतो अरे युवराज हे काय चाललंय? युवराज म्हणतो आपण फक्त हा तमाशा बघत राहायचा. बापूसाहेब हे सर्व काही पाहतात आणि धनंजयला हळूच म्हणतात होय बापू, सुशीला देवींनी तर चांगलं थैमानच मांडलंय, म्हणजे एवढे दागिने घेतले तर आपल्या हाती काय लागणार? तेव्हा 15 कोटीचे दागिने घेतले तर कुठे एवढा फरक पडतो, असे 15 कोटी रुपये आपण पेरू, परंतु 500 एकर जमीन आहे, तुमच्या 4 पिढ्या बसून खातील, तुम्ही काळजी करू नका बापूसाहेब. आता धनंजय म्हणतो आणि मनातल्या मनात विचार करतो, मला एक कळत नाही, सासूबाईंनी सर्व दागिने चित्रालाच का दिले असतील? कारण छबी तर त्यांच्या खूप लाडाची आहे, छबीला अजून काहीच दिलं नाही. त्यानंतर आता सुशीला पिंकीला पुढे बोलवते आणि म्हणते की इकडे ये एक मिनिट. पिंकी म्हणते मला काही नको आहे सासूबाई. त्यावेळी आता सुशीला म्हणते अगं तुला देत नाही मी, तू इकडे तर ये, असं म्हणून आता ती पिंकीला जवळ बोलवते. चित्राला आता तो कंबरपट्टा देखील हवा असतो, ती मनातल्या मनात तसा विचार देखील करते. त्यावेळी आता पिंकी पुढे येऊन विचारते काय झालं सासूबाई? तेव्हा हा चित्राला कंबरपट्टा तू घालायचा आहेस असं सुशीला म्हणते. चित्रा एकदम सोन्यात मढवून गेलेली असते. पिंकी तिला आता तो कंबरपट्टा देखील घालते. तेव्हा खूप छान दिसतीस तू असं सुशीला म्हणते. तेव्हा चित्राला खूप आनंद होतो की एवढे दागिने मी माझ्या अख्ख्या आयुष्यात सुद्धा कधी सासूबाईंनी माझी इच्छा पूर्ण केली असं हावरट चित्रा आता मनातल्या मनात म्हणते. तेवढ्यातच ते सुरेखा सर्वांसाठी चहा घेऊन येते आणि म्हणते तायडे चहा घे. त्यावेळी सुशीला म्हणते अगं काय जरा घरंदाजपणा शिकून घ्यायचा, पाहुणे इथे बसले आहेत, थोडे पण संस्कार नाही तुझ्यावर, अगोदर पाहुण्यांना चहा द्यायचा. तेव्हा सुरेखाचा अपमान होतो. सुरेखा लगेच पाहुण्यांना चहा देते. सुशीला म्हणते पाहिलं ना, ह्या सुरेखाला किती शिकवावं कळतच नाही. तेव्हा आता ते सराफ म्हणू लागतात की घरंदाजपणा हा तुमच्याकडूनच शिकावा. सुशीला आता त्यांच्या बोलण्यामुळे अगदी हुरळून जाते. तर संग्रामला आता खूप राग आलेला असतो, कारण त्याच्या आईचा अपमान सुशीला सतत करत असते. तर सुरेखा म्हणते तायडे हा चहा घे. त्यावेळी सुशीला आता लगेच तो चहाच्या साडीवर सांडवून घेते, त्याचबरोबर खाली लादीवर सुद्धा तो चहा पडतो. त्यामुळे आता सुरेखाला खूप राग येतो, पण ती आता त्या क्षणी काही बोलत नाही. मग आता सुशीला म्हणते काय ग, किती हा वेंधळेपणा, लहानपणापासून बघत आली आहे, किती हा नुसता आपला वेंधळेपणा करत राहायचं, नटायचं मुरडायचं आणि वेंधळेपणा करायचा, बाकी काय काम एकही धड जमत नाही. आता संग्रामला खूप राग येतो. तेव्हा सुशीला म्हणते जा पटकन पायपुसणी घेऊन ये आणि हे पुसून टाक, स्वच्छ कर हे. तेव्हा सुरेखाला आता खूप राग येतो, तिचा अपमान होत असतो. त्यावेळी आता पिंकी म्हणते मी पुसते सासूबाई, राहू द्या ते. पण आता सुशीला म्हणते, अजिबात नाही, तू अजिबात पुढे यायचं नाही, गप्प बस, आमच्या दोघींचं चाललंय ना. तेव्हा संग्राम म्हणतो, ओ माझ्या आईला तुम्ही काही पण काम सांगणार का? तेव्हा सुशीला म्हणते, दोन बायका बोलत असताना ना पुरुषाने अजिबात मध्ये काही बोलायचं नसतं. म्हणून ती संग्रामचं तोंड देखील गप्प करते आणि पुन्हा त्यालाच म्हणते, काय रे सारखं माझं घर माझं घर करतो, तुझं 10 कोटी रुपयाला तू हे घर घेतलं आहे ना, चल तुला लगेच मी 12 कोटी रुपये देते. साहेब याला 10 लाख रुपये ॲडव्हान्स देऊन टाका. तेव्हा बापूसाहेब म्हणतात, काय काय म्हणालात काय तुम्ही? अहो मी कुठून आणू हे 10 लाख रुपये? सुशीला आता हसतच म्हणते, अहो 50 कोटी येणार आहेत, काय एवढी चिंदीगिरी करता, 10 लाख रुपये द्यायला एवढं का रडता तुम्ही? बापूसाहेब आता डोक्यालाच हात लावतात. तर पिंकीला आता खूप टेन्शन येतं, या सासूबाईचं करावं काय, या थांबता थांबतच नाहीये. सुशीला सुरेखाला म्हणते, जा ना पटकन, अगं पायपुसणी घेऊन ये. सुरेखा आता पायपुसणी घेऊन येते आणि सुशीलाच्या पायाजवळ जाऊन ती आता ते स्वच्छ करत असते. त्याचवेळी सुशीला म्हणते, काय गं तू मला दासी बनवणार होती ना, आता बघ कोण झालं दासी. तेव्हा आता सुरेखाला खूप वाईट वाटतं. सर्वजण आता सुशीलाकडे पाहतच राहतात. बापूसाहेब काहीच बोलू शकत नसतात. दोन बायका फजिती ऐका अशी बापूसाहेबांची आता अवस्था झालेली असते. मग नंतर आता पिंकी मनातल्या मनात विचार करते, सासूबाईंना अजून वाहवत जाऊ देऊ नकोस बाप्पा. पिंकी आता खूप टेन्शनमध्ये असते. तेव्हा युवराज मनातल्या मनात विचार करतो की कारभारणीला कसलं तरी टेन्शन आलंय, नक्की काय प्रकरण आहे ना हे कळायलाच हवं. वेळानंतर आता सुरेखा ही तेथून जाते. त्यावेळी आता सुशीला ही चित्राला म्हणते, काय जड झालं की काय तुला? तेव्हा चित्रा म्हणते, हो जडच झालंय जरा. तेव्हा मी तुला हे काय आंदन दिलेलं नाहीये, हे सगळे दागिने काढून ठेव अगोदर, असं आता चित्राचा अपमान करत सुशीला म्हणते. असं म्हणून ती आता पिंकीला म्हणते की हे सर्व दागिने तू मला घालायचे आहेस. तेव्हा सर्वांना आता आश्चर्याचा धक्काच बसतो. आता पिंकी लगेच पुढे येते, सुशीलाला एक एक करून सर्व दागिने घालते. तेव्हा सुशीला म्हणते की मी कशी दिसतेय? तेव्हा सराफ म्हणतो, आ हा तुम्ही तर सरकारवाड्याच्या लक्ष्मीच दिसताय. बापूसाहेब म्हणतात, काय म्हणालात? मी तिचा नवरा आहे ना, सांगतो ना मग ती कशी दिसतीये. असं म्हणून बापूसाहेब आता सुशीलाची खूप प्रशंसा करू लागतात आणि म्हणतात, सरकारवाड्याची राणी म्हणजे फक्त तुम्हीच. सुरेखाचा आता जळफळाट होऊ लागतो. पिंकीच्या मनाची घुसमट मात्र सुरू असते. सुशीलाचं काय चाललंय काय नाही याकडे सर्वांचं लक्ष असतं. सुशीला आता पुढे बापूसाहेबांना म्हणते, तुम्ही काय करा, 35 लाख रुपये यांचं बिल देऊन टाका. बापूसाहेब म्हणतात, काय, मी कुठून आणू हे 35 लाख रुपये? त्यावेळी सुशीला म्हणते, अहो तुम्हाला काही अवघड आहे का? आणि 10,000 रुपये यांना अशी टीप देऊन टाका. पिंकी आता डोक्यालाच हात लावते. साहेब आता म्हणतात की अरे 10,000 रुपये टीप कशी द्यायची याला, पण देणार मी कुठून, माझ्याकडे पैसेच नाही आहेत.
धनंजय म्हणतो, काळजी करू नका बापूसाहेब, उद्या काहीतरी करू आपण, असं म्हणून तो आता बापूसाहेबांना विश्वासात घेतो. त्यानंतर आता सुशीला म्हणते, या दागिन्यांवर मॅच होण्यासाठी अशा साड्या पाहिजेत ना आता माझ्याकडे, उद्या साडीवाला येणार आहे, मी भरपूर साड्यांची शॉपिंग करणार आहे. बापूसाहेब म्हणतात, सर्वाभूती परमेश्वर. आता ते डोक्यालाच हात लावतात, आता ते पैसे देण्यासाठी तयार होतात. म्हणून इकडे सुरेखाला खूप राग येतो. त्यानंतर सुरेखा आता काचेचा ग्लासमध्ये असताना काचेचा ग्लासच खाली जोरात आपटते, त्यामुळे तो फुटतो. तर सुरेखाच्या हाताला दुखापत होते. दुसरीकडे चित्रा आता सर्व दागिने घेऊन सुशीलाच्या रूममध्ये येते आणि मनातल्या मनात दागिने मला भेटावे यासाठी विचार करत असते. त्याचवेळी सुशीला म्हणते, दागिने ठेवलेत ना, आता निघ बाहेर. तेव्हा आता चित्रा गुपचूप बाहेर जाते. मग नंतर आता पिंकी तेथे येते आणि म्हणते, सासूबाई अहो तुम्हाला संपत्तीचा उपभोग घ्यायचा आहे हे मला माहीत आहे, तुम्ही असं करू नका, कारण अशी पैशांची उधळपट्टी करणं बरोबर नाही. त्यावेळी सुशीला म्हणते, आता तू मला शिकवणार का संपत्तीचा उपभोग कसा घ्यायचा? मी माझ्या मनाप्रमाणे घेणार आहे, माझ्या नावे पहिल्यांदाच एवढी संपत्ती झाली आहे. त्यावेळी आता पिंकी म्हणते, प्लीज सासूबाई अहो ऐका. पण आता सुशीला ऐकायला तयार नाही. आता खूप वेळ पिंकी आता तिथेच विचार करत उभी राहते. तेव्हा सुशीला विचारते, काय ग, काय बघतेस काय तू, माझ्या दागिन्यांकडे पाहतेस का? नजर लावशील तू, अगोदर निघ माझ्या रूममधून. त्यानंतर आता पिंकी ही रूममध्ये येते. तेव्हा युवराज तिथेच बसलेला असतो. तो विचारतो, काय हो कारभारीन, तुम्ही कुठे फिरता नक्की? एका जागी तुमचा पाय टिकूनच राहत नाही. पिंकी मात्र आता युवराजच्या बोलण्याकडे लक्ष देत नाही, कारण तिच्या मनात फक्त सुशीला असते. परंतु युवराज आता सारखा पिंकीकडे पाहत असतो आणि त्याला जी जखम झालेली असते त्यावरची पट्टी काढतो. तो म्हणतो, अहो असं बिथरल्यासारखं का करताय, ते जखम स्वच्छ करायचं औषध देताय का तेवढं? तेव्हा आता पिंकी हो असं म्हणते. ही स्वतः ती युवराजची जखम आता स्वच्छ करू लागते. युवराज म्हणतो, तुम्ही एवढ्या टेन्शनमध्ये का आहात, एवढं बिथरल्यासारखं का वागताय, कळतच नाही. तेव्हा पिंकी म्हणते, काही नाही, हे काम सांगायचं तर तुम्ही एकटेच करत बसले, असं म्हणून ती त्याच्या हातातून कापूस घेते आणि स्वतः ती जखम स्वच्छ करू लागते. तेव्हा जमिनीसंदर्भात काही गडबड आहे का असं युवराज सतत तिला विचारण्याचा प्रयत्न करतो. पिंकी मात्र तो विषय टाळते. युवराज आता गालातल्या गालात हसत तिच्याकडे पाहत असतो. पिंकीही त्याच्याकडे पाहते. ती युवराजकडे पाहत असते आणि विचार मात्र वेगळाच करत असते. आता मित्रांनो, पुढील भागामध्ये ही जमीन आता सुशीलाताईकडून हिसकावून घेण्याची वेळ आली आहे असं आता सुरेखा संग्रामला म्हणत असते. तेवढ्यातच चित्रा तेथे येते. तर आता जसं तायडीने तुला सजवलं होतं ना, सोन्यामध्ये मडवलं होतं ना, तसं मी तुला मडवेल अगदी सोन्यामध्ये, फक्त तू माझं एक काम करायचं आहेस, असं आता सुरेखा चित्राला म्हणते. त्यावेळी चित्रा आता हुरळून जाते आणि सुरेखा जो काही प्लॅन सांगते तो ऐकत असते. पिंकी आता त्या त्रिकुटांकडे पाहते. तिला समजतं हे त्रिकूट काहीतरी प्लॅन करतायत, यांना थांबवायला हवं. आता मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.